रात्री काकू झोपेत असताना काकूला झोपेतच नंतर काकू सकाळी असं काही बोलली की काकूला रोज पण गाऊनवर बघायचो आणि मला तर काकूला बघून कसं तरीच. एक दिवस काकू तिच्या रूममध्ये होती, रात्री मी तिथे गेलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काका रात्रीच्या वेळी शेतात जात होते आणि काकू एकटीच घरी असायची. काकूला रोज पण मी गाऊनवर बघायचो आणि मला काका शेतात जात होते. एक दिवस रात्री काकूच्या घरी मी होतो आणि काकूला झोप लागल्यावर मी. मित्रांनो, आजची कथा खूपच रोमांचक आहे. कथा काकूची आहे. एक दिवस जोरदार पाऊस सुरू असताना मी काकूच्या घरी थांबलो होतो आणि रात्री जी काही घटना झाली ती मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी सकाळी मी गच्चीवर गेलो आणि बघितले की गच्चीवर काकू कपडे धुवत आहे. काकूकडे मी एक नजर फिरवली आणि काकूला 10-12 मिनिटे बघतच राहिलो. काकू कपडे धुवत होती आणि ती गाऊनवर. मला तर असं काही मी थोडा काही बहाणा केला आणि काकूजवळ जाऊन उभा राहिलो. काकूसोबत थोड्या गप्पा आणि माझी नजर तर काकूला तर काही समजले नव्हते की मी का काकूजवळ जाऊन उभा राहिलो आणि काय कारण असावे. मित्रांनो, माझं नाव नितीन. माझी दूरच्या नात्यातील काकू होती. आमच्या घराच्या थोडं अंतर तिचं घर होतं. काकूचं घर जास्त दूर नव्हतं. काकू आमच्या घरासमोर मला रोज दिसायची. काकू संध्याकाळी गाऊनवर असायची. काकूला त्या कपड्यावर बघून मला तर मी मुद्दाम संध्याकाळी काकूच्या घरी जात होतो आणि काकूला बघत बसत होतो. काकूला पण मी त्यांच्या घरी गेलो तर त्यांना बरं वाटत होतं आणि माझ्यासोबत बोलायला पण काकूला आवडायचं. काका तर आता रोज रात्री रात्री शेतात जात होते. मला वाटायचं की काका शेतात जात होते आणि काकू तर एकटीच घरी आहे. मला काकूने म्हणावे की आज रात्री त्यांच्यासोबत थांब म्हणून, पण काकू तर मला तसं काही बोलत नव्हती. एक दिवस तर तसं घडलं. एक दिवस संध्याकाळी जेवण उरकून मी काकूकडे गेलो होतो आणि काका नुकतेच शेतात निघाले. काका गेल्यावर मी काकू सोबत होतो आणि थोड्या वेळाने पाऊस सुरू झाला. पाऊस तर खूप जोरदार सुरू होता. काकू मला म्हणाली, आज रात्री तू माझ्यासोबत थांब, खूप पाऊस सुरू आहे, घरी नको जाऊ, तू आता इथेच थांब. काकू मला म्हणाली. मला तर हेच ऐकायचं होतं काकूकडून, कारण खूप दिवसापासून मी काकूला माझ्या मनात तसा विचार होता आणि आज तर मी काकूसोबत रात्री काकू झोपेत असताना मी काकूजवळच होतो आणि माझ्या मनात जे काही ते तर मी रात्री केव्हा मी काकूसोबत काकूला पण समजलं नसावं. सकाळी काकू मला जे बोलली ते ऐकून मी तर काकू मला म्हणाली, रात्री मला सर्व काही माहिती होतं, पण मी तुला काही का नाही बोलले, कारण तू नंतर घाबरला असता, त्यामुळे मला तर अगोदरच काकूला सर्व काही माहिती होतं की मी काकूकडे बघत होतो रोज पण, आणि काल रात्री काकूने मुद्दाम मला तिच्याजवळ थांबायला सांगितले. काकूने माझ्या मनातील सर्व ओळखलं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.